महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं पुन्हा स्वागत आहे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही पाहू शकता की लाडक्या बहिणींना आता 14वा हप्ता म्हणजेच की ऑगस्टचा हप्ता कधी आणि केव्हा मिळणार आहे, तर त्याविषयी नवीन अपडेट आपण पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला सुद्धा विसरू नका. तर पुढे पाहू शकता की आता ऑगस्ट महिना हा संपत आला असून अजूनपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये या महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. तर सूत्रांच्या माहितीनुसार शासनाकडून आता ऑगस्ट व सप्टेंबर महिन्याचा एकत्रित हप्ता देण्याचा विचार केला जात आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता की आता सूत्रांच्या माहितीनुसार महाराष्ट्र शासनाकडून आता 2 हप्ते म्हणजेच की ऑगस्ट व सप्टेंबर महिन्याचे एकत्रित 3000 रुपये तुम्हाला मिळण्याची आता शक्यता आहे. तर पुढे पाहू शकता की तसेच ज्या महिलांना म्हणजेच की लाडक्या बहिणींना मागील महिन्याचा म्हणजेच की जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला नाही, कारण की तांत्रिक कारणामुळे हा हप्ता त्यांना मिळालेला नव्हता, तर त्यांना देखील तो हप्ता आता मिळू शकतो. तर आतापर्यंत लाडक्या बहिणींना एकूण 13 हप्ते हे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर आता सर्वच महिलांना आतुरता लागलेली आहे ती म्हणजेच की 14वा हप्ता हा लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हावा आणि जुलै महिन्याचाही थकबाकी म्हणजेच की जो राहिलेला हप्ता, तर असे दोन्ही हप्ते मिळण्याची आता शक्यता आहे. तर तुम्ही पुढे पाहू शकता की आता 1500 की 500 रुपये यांचा फरक म्हणजेच की शासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे की पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार, पण ज्या महिलांनी पात्रतेच्या बाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला आहे म्हणजेच की इतर सरकारी योजनेचा ज्या महिला लाभ घेत आहेत किंवा ज्या महिलांना नमो शेतकरी अशा योजनेअंतर्गत दरवर्षी 12,000 रुपये मिळतात, तर त्यांना फक्त 1,500 रुपये नाही तर फक्त 500 रुपये दिले जातात. तर तुम्ही पाहू शकता की ज्या महिला नमो शेतकरी योजना आणि इतर सरकारी योजनेचा लाभ घेतात, तर अशा महिलांना फक्त 500 रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. आणि तसेच जर गैरवापर करणाऱ्यावर कारवाई करण्याचाही निर्णय घेतला जात आहे, म्हणजेच की जे गैरवापर महिला करत आहे म्हणजेच की ज्या या योजनेमध्ये पात्र होत नाही, तर अशा महिलांवर देखील कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. तर पुढे पाहू शकता की आता ह्या योजनेतील महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत, तर पात्र महिलांना दरमहा थेट 1500 रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात.
तर आत्तापर्यंत लाडक्या बहिणींना 13 हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. तर आता सूत्रांच्या माहितीनुसार ऑगस्ट व सप्टेंबरचे हप्ते एकत्रित मिळण्याची आता शक्यता आहे. आणि जुलैचा जो हप्ता राहिला होता म्हणजेच की 13वा हप्ता, तर हा हप्ता देखील आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. आणि निकषाबाहेर लाभ घेणाऱ्यावर कडक कारवाई केली जाणार आहे. म्हणजेच की जे सरकारी कामगार आहेत तर असे या योजनेचा लाभ घेत आहे तर अशावर सुद्धा कारवाई केली जाणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नंतरच्या असेच नवीन अपडेट्समध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.